नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी पाचोरा शहरातील गिरणा पंपिंग रोड परिसरात एक इसम गावठी बनावटीचे पिस्तल व जिवंत काडतूस स्वतःजवळ बाळगून फिरत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून छापा टाकत संबंधित इसमास ताब्यात घेतले. छाप्यात पोलिसांनी एक गावठी पिस्तल, एक जिवंत काडतूस, स्टील मॅगझिन व हिरो होंडा मोटरसायकल असा एकूण 73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव समाधान बळीराम निकम, वय 37 वर्ष, राहणार जाधववाडी, पाचोरा, मुळगाव अंजाळा, तालुका यावल, जिल्हा जळगाव असे आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 462/2025, शस्त्र अधिनियम कलम 3 व 25 अन्वये गुन्हा दाखल करत आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध जळगाव जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये शस्त्र चोरी, मारहाण, विनयभंग, खुनाचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायाळ आणि त्यांच्या पथकाने केली आहे. सदर पथकामध्ये police head constable Ranjit Patil, police head constable Rahul Shimpi, police head constable Yogesh Patil, Sharad Patil, Ganesh Kuwar, Shriram Shimpi यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Laxman Patil, Rahul Patil, Jitendra Patil, Bhushan Patil या पथकाने कारवाई केली.
दिनांक 22/9/2025 रोजी आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनला हजर असताना मला माहिती मिळाली होती की पाचोरा शहरात राहणारा एक इसम हा गिरणा पंपिंग रोड या परिसरामध्ये आपल्या ताब्यामध्ये गावठी कट्टासारखे हत्यार बाळगून आहे आणि त्या परिसरात तो येणार आहे, अशी माहिती मिळून मी तात्काळ आपले पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी गेलो असता अंदाजे 9:45च्या सुमारास आम्हाला मोटरसायकलवर एक इसम येताना दिसला. त्याला थांबवून त्याच्या हालचाली आम्हाला संशयित वाटल्यामुळे आम्ही त्याला जागेवर थांबवून त्याची झडती घेतली असता त्याचे अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी कट्टा, 2 मॅगझिन, त्यानंतर एक राऊंड मिळून आला. त्याला त्याच्याबद्दल विचारपूस केली असता कोणीही त्यांनी त्याबाबत एकही काही व्यवस्थित माहिती दिली नाही. त्यामुळे आमची खात्री झाली की सदर इसमाने हा काहीतरी चुकीची कामं करण्यासाठी, एखादा गुन्हा करण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले आहे, अशी आमची खात्री झाली आणि त्याला पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला आणून आम्ही त्याची सविस्तर चौकशी करून आर्म ॲक्ट 325 अन्वये सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपिताचे नाव हे समाधान बळीराम निकम, राहणार यावल असे असून त्याचा गुन्हेगारी अभिलेख तपासला असता त्याच्यावर यापूर्वीही एक 3 आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. तसेच इतर 5 गुन्हे जसे चोरी, बलात्कार असे गुन्हे दाखल आहेत. तसे हा सराईत गुन्हेगार आहे. तरी याच्यावर आज माननीय कोर्टात याला सादर करून पुढील कारवाई करीत आहोत.